छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जिजाऊ नर्सिंग प्रशिक्षण केंद्राच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी राईस सिटी करिअर ॲकॅडमी पोलीस व सैन्य प्रशिक्षण केंद्राचे संस्थापक निखिल कटारे, जिजाऊ नर्सिंग केंद्र संचालक वैशाली भवसागर, मनसे तालुका अध्यक्ष ईशान शेंद्रे, शहर उपाध्यक्ष पुष्पक त्रिभुवनकर, तालुका संघटक रोशन ढोके, सोनू बारई व विद्यार्थी उपस्थित होते. जागतिक पर्यावरण दिवस निमित्त आपण सर्वांनी एकत्र येऊन पर्यावरणाच्या संरक्षण आणि संवर्धनाचा संकल्प करूया, जलस्रोत स्वच्छ व प्रदूषणमुक्त ठेवूया आणि अधिकाधिक झाडे लावूया, असे कटारे सरांनी आपल्या भाषणादरम्यान उपस्थितांना संबोधित करताना सांगितले. प्रत्येक वर्षी एक प्रौढ झाड 10 लोकांसाठी पुरेसा ऑक्सिजन तयार करतो. अलीकडच्या संशोधनातून असं दिसून आलंय की झाडे आधुनिक जीवनातील तणाव कमी करण्यास देखील मदत करतात आणि इतर अनेक मार्गांनी एकूण पर्यावरणाचा फायदा होतो. संपूर्ण राष्ट्राच्या हितासाठी प्रत्येक व्यक्तीने वृक्षारोपणाची दीक्षा घेतली पाहिजे, असे मनसे नेते शेंद्रे यांनी भाषणात म्हटलंय. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगड किल्ल्यावर झाला. राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी झाला होता. हा दिवस हिंदवी स्वराज्याची सुरुवात म्हणून साजरा केला जातो आणि त्याला शिवराज्याभिषेक दिन किंवा राज्याभिषेक सोहळा असेही म्हणतात, असे उपाध्यक्ष त्रिभुवनकर यांनी संबोधित केले आहे आणि सर्वांचे आभार मानले आहे.